Mangal Prabhat Lodha यांनी जैन मुनींच्या आंदोलनावर प्रतिक्रिया देताना सांगितलंय की हे निर्णय कोर्टाचे असून सरकारचे नाहीत. Devendra Fadnavis यांनी सर्वांना बोलावून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. बैठकी सकारात्मक वातावरणात झाल्याचं त्यांनी सांगितलंय. जे मुनी विरोध करतायत त्यांच्याशी मी सहमत नाही, असं लोढा यांनी स्पष्ट केलंय.
हा कोर्टाचा आदेश होता, हा सरकारचा आदेश नव्हता. तरी पण माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी अतिशय चांगल्या रीतीने दोघंही ग्रुप्सने बोलून कसा मार्ग काढायचा, हा एक लोकांचे स्वास्थ्याचा प्रश्न आहे, environment चा प्रश्न आहे. हे मुनी जे विरोध करत आहे, मुनीचा आदर आहे, ते आमचे कोणत्याही समाजच्या मुनी असेल त्यांच्या वेशाचा, त्यांचे नामाचा, त्यांच्या कामाचा आदर असला पाहिजे, पण त्या कामाची मी सहमत नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.